सुप्रभात मित्रांनो, मी सुवंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन प्रवासामध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण निघालेलो आहोत panchganiसाठी. panchganiला एका मोठ्या रिसॉर्टमध्ये स्टे करणार आहोत आपण. व्हॅली व्ह्यू रिसॉर्ट आहे आणि खूप चांगलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण उद्या जाणार आहोत श्रीमान रायगडला आणि रायगड किल्ला आपण बऱ्यापैकी एक्सप्लोर करणार आहोत. खूप वर्ष झाली मी गेलो नाही आहे आणि आज माझ्याबरोबर असणार आहेत शेखर, किरण, सॉरी आज माझ्याबरोबर असणार आहेत कार्तिक, किरण आणि शेखर.
शिखर कुठं आहे?
आता येतोय, शेखर अजून आला नाही आहे. पाच पाच मिनटं कधीपासून सांगतोय. आणि आता आपण सीवूडला आहोत त्याच्या टॅटू स्टुडिओच्या इथे. आपण लवकर पोचलोय, तो जवळ राहून लेट पोचलाय, असंच होतं नेहमी. मी पण कार्तिक वाट बघायला लावली, नाहूरला तो सहा वाजता आलेला, मी साडेसहाला पोचलो. तर सर्वात प्रथम मी जे तुम्हाला अपडेट देणार आहे तो म्हणजे मुंबई गोवा हायवेचा. मुंबई गोवा हायवेचं काम जोरात सुरू आहे आणि जेवढे डायव्हर्शन्स होते हे ऑलमोस्ट मला वाटते येत्या दोन महिन्यामध्ये कंप्लीट होतील. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला तो अपडेट देईल आणि त्याच्यानंतर मग आपण panchganiला जाऊ. आपण जाणार आहोत वाया poladpur, ambenali ghat मार्गे वरतून जाणार आहोत आणि त्याच्यानंतर मग परत आपण उद्या खाली रिटर्न येणार आहोत रायगडकडे. तर हा सगळा प्रवास आमच्याबरोबर एन्जॉय करा. प्रत्येक व्हिडिओ बघा, एपिसोड असतील वेगवेगळे आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या प्रवासाची. आणि फायनली शेखरची एंट्री झालेली आहे. सात पंचेचाळीस झालेत आपल्याला बघा. आणि त्यांनी फ्रेम आणले, ती फ्रेम कसली आहे त्या आपण नंतर डिस्क्लोज करू, आत्ता नाही, त्या आपण सांगू. आपण खास कामासाठी चाललो रायगडला. चला तर मित्रांनो, सव्वा आठ झालेत आणि आपण mumbai goa highway टच केला. आता आपण पनवेलला आहोत, पळासप्याला. इथून वडखळपर्यंत हायवे चांगला आहे. आता जी अपडेट असेल ती वडखळपासून पोलादपूरपर्यंतची असेल. तुम्हाला त्या दाखवतो कुठे कुठे काम जोरात चालू आहे ते. तर मित्रांनो नऊ वाजलेत आणि आता आपण आहोत जे एस डब्ल्यूच्या फ्लायओव्हरवर आणि इथून ॲक्च्युअल आता अपडेट सुरू होईल. मध्ये गावं आहेत, आमटेम, खांब अशी सगळी गावं आहेत. तिकडची कामं रखडलेली कधीपासून, ती आता सुरू झालीत. तर ते मी अपडेट तुम्हाला देतो. आणि आता नऊ वाजलेत, तर बघूया पोलादपूरला आपण किती वाजेवरून पोहोचतोय. मध्ये एक हॉल्ट होईल आता आमचा ब्रेकफास्टचा.
ही ही आहे काय काय वंदे भारत का काय? अच्छा, तेजस आहे ही.
नाही, तेजस आहे.
तेजस आहे.
तर आपल्या पॅरलल कोंकण रेल्वे चाललेली आहे, तेजस एक्सप्रेस आहे. वडखळ नाका क्रॉस केल्यानंतर जे काम रखडलेलं फ्लायओव्हरचं कधीपासून, हे बघा हे सुरू झालंय आणि जोरदार काम सुरू आहे. अजून येत्या दोन तीन महिन्यामध्ये सगळं कंप्लीट करतील. आणि कित्येक वर्ष हे काम रखडलेलं. आता गावाचं नाव मी तुम्हाला सांगतो.
गडप गडप.
हां, हे गडप गावाच्या इथला फ्लायओव्हर आहे, ब्रिज. तर ह्याचं काम लवकरात लवकर कंप्लीट होईल. तर आपण गडप गाव क्रॉस केला, त्याच्या पुढे I think हे आमटेम आहे. जे छोटंसं गाव लागलं त्याचं नाव आहे धाऊळपाडा. आणि इथेही हायवेचं काम चालू आहे. एका साईडला सिमेंट लेनचं काम झालं आहे आणि पुढे जोरदार काम चालू आहे. हे सेकंड डायव्हर्जन आहे. तर आता आपण नाश्ता करायला थांबलो इथे.
हा, मला
एक गॉगल आहे मेरे पास, ऑरेंज कलर का है.
बोला ड्रोन नाही दिसत.
तर मी तर मित्रांनो दहा वाजलेत आणि आपली पोटपूजा झालेली आहे आणि आता आपण कंटिन्यू करणार आहोत.
मैं भूल गया, मैं याद किया मैंने गॉगल लेने का, बाद में भूल गया.
ऑलमोस्ट नॉनस्टॉप जाऊ आपण. पोलादपूरला पोहोचल्यानंतर मग तिकडून ambenali ghat, mahabaleshwar आणि मग panchgani असा प्रवास आता सुरू ठेवूया.
पोराने भेटतो सगळं काढून तोडून बिडून सॉरी.
आणि हो, मुंबई गोवा हायवेची अपडेट मी देतोय तुम्हाला, तर ती स्किप नका करू.
जंगलाचे.
तर आता आपण आमटेमच्या इथे आहोत, म्हणजे गडपच्या नंतर जो डायव्हर्जन लागतं ते आमटेमचं लागतं. आणि इथला जो हा पॅच आहे हा खूप लांब आहे. हा पुढचा ब्रिज बंद होता कधीपासून, काम थांबलेलं त्याचं, ते पण आता सुरू झालंय. तर हेही काम लवकर होईल. काय आहे ना?
सीएनजी आहे.
हो, mahabaleshwarला पण चालू झालं. इथे एक डायव्हर्जन आहे, तुम्हाला छोटंसं आहे, एवढं मोठं नाही, जेवढं आमटेमला होतं तेवढं मोठं नाही आहे. आणि मग डायव्हर्जन संपले ना की मग कंटिन्यू सिमेंटचे रोड आहेत. इथे सिंगल लेनच सुरू आहे, त्या साईडच्या सिमेंटचं रोडचं काम सुरू आहे.
हा.
आता आपण कामत गोविंदा हॉटेलच्या इथे आलेलो आहोत आणि इथे काम चालू आहे, इथे डायव्हर्जन आहे. इथे ब्रिज बनतोय पण ह्याचं पण काम जोरदार सुरू आहे.
तर हे नागोठण्याच्या आधीचं, म्हणजे नागोठणे जंक्शन आपल्याला लागतं त्याच्या आधीचं डायव्हर्शन आहे. तर नागोठण्याला पण बऱ्यापैकी काम सुरू आहे. या वर्षीच्या गणपतीला कोकणकर व्यवस्थित जाऊ शकतात एवढी तरी खात्री झाले, या स्पीडनी काम चालू केलं यांनी. हे बघा,
एकटाच काम करतोय.
हा डायनास डायनासॉर एकटा काम करतोय, ते बाकी लोक नाहीत.
एवढ्या सगळ्यांचा काम एकटा करतोय माणूस तो.
किरणनी प्रश्न विचारला, लोक कुठे आहेत, काम चालू आहे मग लोक कुठे आहेत?
म्हणून मानलं जातं.
तर आता आपण kolad ला पोहोचलेलो आहोत, kolad च्या जवळ, आणि इथेही रोडचं काम जोरदार सुरू आहे. मागे पुलाचं कामही सुरू आहे. आता kolad, indapur, mangaon हे जे सगळे जंक्शन आहेत हे जेव्हा क्लिअर होतील तेव्हा आपला प्रवास अजून फास्ट होऊ शकतो. आता हे पुढच्या पुलाचं काम झालं आहे आणि वरती सिमेंट रोड पण ऑलमोस्ट आता सुरू होईल, पण ह्याचं काम बाकी आहे.
पासून मार्केटच उचलला गाड्यांचा यार.
kolad ला अशा प्रकारे पूर्णपणे फ्लायओव्हर होत आहे. तर kolad ला तर जोरदार काम सुरूच आहे आणि तिकडे ब्रिज येणार आहे आणि त्याच्या पुढेही ह्या ब्रिजचं काम सुरू आहे. तर हे तळवली गाव आहे, तळवली गावाच्या ब्रिजचं काम पण सुरू झालं आहे बऱ्यापैकी.
ठेव फोन.
आता आपण जस्ट kolad क्रॉस केलंय.
हा बोल.
Left hand drive bus.
काय नाही.
या बसेस गोव्यावरून येतात आणि गोव्यावरून किधर जाते ये नाव शेवा उरणकडे जातात I think. Left hand drive bus export होत आहे सब, सगळ्या एक्सपोर्ट होतात त्या. आता परत आपल्याला सिमेंटचा रोड सुरू झालेला आहे. kolad क्रॉस केला, त्याच्या पुढे तळवली गाव क्रॉस केला आपण. आणि जे पुढचं डायव्हर्जन आहे ते आहे खामगाव, नाही सॉरी रातवड आहे. रातवड गाव आहे आणि इथेही ब्रिजचं काम सुरू झालं आहे. रातवड ग्रामपंचायत रातवड. क्रेन दिसत असेल तुम्हाला वरती. काम सुरू आहे, काम थांबलेलं नाही आहे. रातवड ते indapur हायवे. तर आता आपण indapurच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि indapurच्या इथे पुलाचं काम सुरू आहे, म्हणजे जो रस्ता गोव्याकडे जातो तिथलं. आणि इथून डायव्हर्शन जाणार आहे बाहेरच्या बाहेर, म्हणजे पूर्ण जो हा रस्ता आहे हा indapurला बायपास करणार आहे बघा या दिशेने. तर अजून आतल्या कामाचं काय अपडेट हा दिसत नाही आहे. हो, पिल्लर झालेले आहेत ब्रिजचे आतमध्ये, त्यामुळे हेही काम फास्ट होईल. indapur क्रॉस केल्यानंतर तुम्हाला mangaonपर्यंत सुसाट असा सिमेंट रोड आहे आणि mangaonला पण बायपास होणार आहे. आणि आता सुंदर अशा सिमेंट पॅच नंतर आपण पोहोचलेलो आहोत mangaonच्या येथे. तर इथून mangaonचा बायपास जाणार आहे पूर्ण. आणि mangaon जी मेन सिटी आहे त्याच्या जवळपास तीन दोन ते तीन किलोमीटर बाहेरून हा बायपास चालला आहे. तर त्याचंही काम जोरदार सुरू आहे आतमध्ये. आता आपण mangaon क्रॉस केलेला आहे आणि mangaonपासून आता परत पुढे सुसाट असा सिमेंटचा हायवे सुरू झाला आहे, जो लोणेरेपर्यंत कंटिन्यू करेल. मग लोणेरेला डायव्हर्जनचं काम सुरू आहे पुढे. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत लोणेरेला. वेळ झाला आहे अकरा चाळीस आणि इथेही पुलाचं काम सुरू आहे ब्रिजचं. सध्या असा सर्व्हिस रोड वापरायला मिळतोय, म्हणजे गोव्याच्या ट्रॅफिकचा वेगळा आहे आणि मुंबईच्या ट्रॅफिकसाठी त्या साईडून आहे.
लोणेरेचं कामही लवकर पूर्ण होईल असं वाटतंय, कारण ऑलमोस्ट या लोकांनी वरती पूर्ण भराव टाकून पूल रेडी केलेला आहे. तर आता आपण लोणेरे क्रॉस केल्यानंतर हे पुढचं डायव्हर्जन आहे. त्या गावाचं नाव नाही माहीत, पण ह्याच्या पुढे वीर रेल्वे स्टेशन लागतं आपल्याला. आणि इथे ह्या ब्रिजचं काम म्हणजे मध्ये चालू केलेलं, पण आता भरपूर वेळ झालाय काम बंद आहे, त्यामुळे हा सर्व्हिस रोड वापरायला मिळतोय. हे तेच गाव आहे जिथे एका बंगल्यावरती मारुती एट हंड्रेड कार ठेवले जुनेवाले. तुम्ही कोण इथले असाल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण इथे कुठेच गावाचं नाव लिहिलं नाही, मॅपवर पण दिसत नाहीये.
स्कूल आहे क्या?
नाही. तर ही गाडी बघितली असाल तुम्ही, घराच्या वरती ठेवले जुनी मारुती एट हंड्रेड. तर आता आपण ते डायव्हर्जन क्रॉस केलं आणि इथे पुढे आहे वीर रेल्वे स्टेशन. आणि इथून आता जो आपल्याला सुसाट रस्ता सुरू झाला आहे तो थेट पोलादपूरपर्यंत. हा कंटिन्यू आता आपल्याला सिमेंट पॅचेस लागणार आहे इथे. आणि हे उजवीकडे आहे वीर रेल्वे स्थानक आणि त्याचबरोबर कोकण रेल्वे ही आपल्याला बघायला मिळते. तर आता वेळ झाला आहे अकरा बावन्न. तर बघू आता पोलादपूरला किती वाजेपर्यंत पोहोचतोय आपण, आणि पोलादपूरला पोहोचल्यानंतर ह्या मुंबई गोवा हायवेच्या व्हिडिओची समाप्ती करूया. त्यानंतर आपण जाणार आहोत वरती panchgani ला, तर तो एपिसोड पण बघायला विसरू नका. एक सुंदर स्टेचा अनुभव किंवा एक सुंदर स्टे तुम्हाला व्हॅली व्ह्यू ह्याचा ऑप्शन आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
तर मित्रांनो, बारा वाजून पंचवीस मिनटं झालीत आणि आपण फायनली पोहोचलेलो आहोत poladpurला. इथपर्यंत यायचे जे अपडेट्स आहेत, डायव्हर्जन्स आहेत, हे मी सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला ह्या व्हिडिओमध्ये. येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये बऱ्यापैकी काम कंप्लीट होईल. जे पण ब्रिज अडकलेले आहेत त्यांची कामं सुरू आहेत, म्हणजे कित्येक वर्ष ते तसेच पडलेले आहेत, पण फायनली ॲटलिस्ट त्यांची कामं तरी सुरू झालीत. आणि आता इथून आपण जात आहोत mahabaleshwarला. mahabaleshwarला म्हणजे mahabaleshwarवरून panchganiला जाणार आहोत. तर तिकडे एक सुंदर रिसॉर्ट आहे, व्हॅली व्ह्यू आहे, निवांत आहे, निसर्गरम्य आहे, स्विमिंग पूल आहे, बॉन फायर एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज, त्यांचं एक वेगळं गार्डन आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे रूम्स आहेत तिकडे आणि सुंदर स्टे आहे. थोडं प्रीमियम आहे पण एकदम चांगलं आहे. ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर आशा करतो तुम्हाला मुंबई गोवा हायवेचा अपडेट जो मी द्यायचा प्रयत्न केला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि हो, पुढचा जो भाग आहे mahabaleshwarचा panchganiचा तो पाहायला विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.